नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर gmc nagpur bharti मिश्र सराव गट ड परीक्षेविषयी आपण विचारलेली संपूर्ण प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये आपण समाविष्ट केलेली आहेत. मित्रांनो, टीसीएस पॅटर्ननुसार संपूर्ण विचारलेली महत्त्वाची प्रश्न आहेत. जर तुम्हाला याची पीडीएफ पाहिजे असेल तर नक्की आपलं टेलिग्राम लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते नक्की जॉईन करून घ्या. तर मागील परीक्षेत विचारलेले संपूर्ण महत्त्वाचे सराव प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न पहा, विघातक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर विघातक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये पटकन कमेंट करून आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तर मित्रांनो, याच्याने तुमचा सराव चांगल्या प्रकारे होईल आणि रिव्हिजन खूप चांगल्या प्रकारे होईल, तसेच तुम्हाला मदत होईल. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन विधायक. विघातक या शब्दाचा विरुद्धार्थी विधायक राहणार आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राहील. प्रश्न क्रमांक दोन पहा, राम गणेश गडकरी हे रिकामी जागा या टोपण नावाने कविता लिहित असत. पहा, राम गणेश गडकरी हे रिकामी जागा या टोपण नावाने कविता लिहित असत. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन गोविंदाग्रज या नावाने लिहित असत. तसेच यांना बाळकराम सुद्धा म्हटलं जातं, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर बाळकराम सुद्धा म्हटलं जातं हे सुद्धा लक्षात ठेवा. याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक दोन गोविंदाग्रज. प्रश्न क्रमांक तीन पहा, खालील शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला निवडायचा आहे. खालील शब्द समूहाबद्दल एक शब्द निवडा. शब्द असा आहे, दोन सागरांना जोडणारा जलाशयाचा आनंद भाग. दोन सागरांना जोडणारा जलाशयाचा आनंद भाग. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राहणार आहे सामुद्रधुनी. प्रश्न क्रमांक चार पहा, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. वाक्यप्रचार आहे हात दाखवणे. याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन इंगा दाखवणे. हात दाखवणे म्हणजे इंगा दाखवणे. प्रश्न क्रमांक पाच पहा, चतुर्भुज होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. याचं उत्तर जरी आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्या. याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक एक लग्न होणे. प्रश्न क्रमांक सहा पहा, मराठी नवकाव्याचे जनक कोणास म्हटले जाते? पहा, मराठी नवकाव्याचे जनक कोणास म्हटले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन बासी मर्डेकर यांना म्हटलं जाते. मराठी नवकाव्याचे जनक कोणास म्हटले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बासी मर्डेकर. प्रश्न क्रमांक सात पहा, संस्कृत मधून मराठी भाषेत आलेले जसेच्या तसे आलेल्या शब्दांना काय म्हणतात? पहा, संस्कृत मधून मराठी भाषेत जसेच्या तसे आलेल्या शब्दांना काय म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन तत्सम शब्द म्हणत असतात. व संस्कृत मधून मराठीत आल्यावर ज्यांच्यात बदल होतो त्यांना काय म्हणत असतात? त्यांना तद्भव म्हणत असतात. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन तत्सम शब्द राहील. प्रश्न क्रमांक आठ पहा, राम लक्ष्मण हे रिकामी जागा या द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. पहा, राम लक्ष्मण हे रिकामी जागा या द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक राहील, कारण राम लक्ष्मण हे इतरेतर द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक नऊ पहा, पुढीलपैकी विद्यार्थी क्रियापद असलेले वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. पुढीलपैकी विद्यार्थी क्रियापद असलेले वाक्य आपल्याला ओळखायचं आहे.
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असेल, त्याने घरी जावे. विद्यार्थीमध्ये आपल्याला क्रियापदाच्या शेवटी वा, वी आणि वे हे दाखवलं जातं. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक तीन, त्याने घरी जावे. प्रश्न क्रमांक दहा पहा, गावातून किंवा शेतातून जाणारी लहान वाट या शब्द समूहाबद्दल खालीलपैकी एक शब्द कोणता? गावातून किंवा शेतातून जाणारी लहान वाट. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन पानंद असं त्याला म्हटलं जाईल. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे पानंद. प्रश्न क्रमांक अकरा पहा, आपल्या तोंडातून निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणत असतात? आपल्या तोंडातून निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन वर्ण म्हणत असतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राहील वर्ण. प्रश्न क्रमांक बारा पहा, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द खालील पर्यायातून कोणता आहे? उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला खालील पर्यायातून शब्द ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार प्रगती हा उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक तेरा पहा, समारंभात या विभक्तीची ओळखा. समारंभात या शब्दाची विभक्ती ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे सप्तमी, कारण सप्तमीचे त, ई आणि आ हे प्रत्यय असतात. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार सप्तमी. प्रश्न क्रमांक चौदा पहा, बादरायण संबंध असणे म्हणजेच रिकामी जागा होय. बादरायण संबंध असणे म्हणजेच रिकामी जागा होय. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक ओढून ताडून संबंध लावणे असं त्याचा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, घरे अलगत डोकी उचलती काळोखाच्या उशीवरून. घरे अलगत डोकी उचलती काळोखाच्या उशीवरून या काव्यपंक्तीमध्ये कोणता अलंकार आहे? आपल्याला अलंकार सांगायचा आहे. अलंकार जरी ओळखला असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये पटकन पोल द्यायचा आहे, कमेंट करायची आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन चेतना गुणोक्ती अलंकार राहणार आहे. बघा, चेतना गुणोक्ती अलंकार हा त्याचा योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा पहा, खालील वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. रामूने गाईला बांधले याचा काळ जरी ओळखून झाला असेल तर पटकन चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. तर याचा योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन साधा भूतकाळ. रामूने गाईला बांधले हे वाक्य साध्या भूतकाळाचे आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन असणार आहे. प्रश्न क्रमांक सतरा पहा, कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मवृत्त खालीलपैकी कोणी लिहिलं आहे? कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मवृत्त खालीलपैकी कोणी लिहिलं आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार अनुताई वाघ यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक चारचं याचं उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरा पहा, जमीन हा विषय रिकामी जागा या सूचीमध्ये येतो. जमीन हा विषय रिकामी जागा या सूचीमध्ये येत असतो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक राज्य सूचीमध्ये तो प्रस्तावित आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, पहिली बस रिकामी जागा ते रिकामी जागा या शहरादरम्यान धावली. आपली महाराष्ट्राची लालपरी म्हणजेच एस टी तिला म्हणतात. तर तीच एस टी पहिली बस रिकामी जागा ते रिकामी जागा या शहरादरम्यान धावली आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे ते अहमदनगर यावेळी ते धावलेली आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन श्रीशैलम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, रिकामी जागा या महाराष्ट्रीय संतांच्या अभंगाच्या रचनांचा समावेश शीख बांधवांच्या धर्मग्रंथात केलेला आहे. पहा, रिकामी जागा या महाराष्ट्रीय संतांच्या अभंगांचा रचनांचा समावेश शीख बांधवांच्या धर्मग्रंथामध्ये केलेला आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन संत नामदेवांच्या अभंगांचा शीख बांधवांच्या धर्मग्रंथामध्ये केलेला आहे. यांना उत्तर भारतात भ्रमण करणारे संत सुद्धा म्हणतात. उत्तर भारतात भ्रमण करणारे संत असे सुद्धा नामदेव महाराजांना म्हणत असतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राहील. प्रश्न क्रमांक बावीस पहा, सार्वभौमिक रक्तदाता रक्तगट कोणता आहे? पहा, सार्वभौमिक रक्तदाता रक्तगट कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार ओ पॉझिटिव्ह हा रक्तगट सार्वभौमित्व रक्तदाता रक्तगट ठरला आहे. प्रश्न क्रमांक चार याचे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, दिलेल्या शब्दांच्या विरुद्धलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. दिलेल्या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शब्द आहे विदुषी, याचा विरुद्ध लिंग असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन विद्वान. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, दिलेल्या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. दिलेल्या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. मुलांनो खरे बोलावे, मुलांनी खरे बोलावे याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे अकर्मक भावे प्रयोग. प्रश्न, मासोळीच्या डोळ्यासारखे डोळे असणारी, मासोळीच्या डोळ्यासारखे डोळे असणारी म्हणजे मासाचे डोळे सुद्धा म्हणता येतील, माशांचे डोळे असे सुद्धा म्हणता येईल. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार मीनाक्षी राहील. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मीनाक्षी. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, कामात तो कधीच पुढे नसायचा, कामात तो कधीच पुढे नसायचा या वाक्याचे होकारार्थी वाक्य कोणते आहे? कामात तो कधीच पुढे नसायचा या वाक्याचे होकारार्थी वाक्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार कामात नेहमी मागे असायचा हा होकारार्थी वाक्य होणार आहे. या नकारार्थी वाक्याचे हे होकारार्थी वाक्य तयार झालेले आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, उलटी उंबारी हाती येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? उलटी उंबारी हाती येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक भीक मागण्याची पाळी येणे असा त्याचा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, केशवसूत हे टोपण नाव कोणाचे आहे? पहा, केशवसूत हे टोपण नाव कोणाचे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार कृष्णाजी केशव दामले हे आहे. यांचं नाव केशवसूत असे आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली आहे? रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, मृत्यूवर विजय मिळवणारा रिकामी जागा कोण असतो?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन मृत्युंजय असतो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मृत्युंजय. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, ह्या संपूर्ण माहितीची तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर नक्की आपल्या टेलिग्राम लिंकला जॉईन करून घ्या, टेलिग्राम जॉईन करून घ्या. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.